नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीत घरफोडी करणाऱ्या बावीस वर्षांच्या तरुणाला पोलिसांनी गजाआड केलंय. सौरभ महादेव पवार या चोरट्याला पोलिसांनी सांगलीतून ताब्यात घेतलंय. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. पोलिसांनी या चोरट्याकडून सुमारे चार लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सांगली शहरातील मंगळवार बाजार परिसरात महापालिकेच्या गाळ्याजवळ एक इसम चोरीतील माल विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर चोरट्याला रंगेहात पकडण्यासाठी सापळा लावण्यात आला. या दरम्यान एक तरुण या ठिकाणी संशयास्पदरित्या फिरताना पोलिसांना आढळून आला. त्या तरुणाची चौकशी केली असता त्याने आपले नाव सौरभ महादेव पवार, वय बावीस, राहणार राजीव नगर, सांगली असे असल्याचे सांगितले. तसेच या तरुणाची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे सुमारे एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची रोख रक्कम असा सुमारे चार लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा मुद्देमाल सौरभ पवार या चोरट्याने आरवडे पार्क सांगली येथील बंद घराचे कुलूप तोडून चोरी केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या चोरट्याने आणखीन काही गुन्हे केले आहेत का याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी दिली आहे.